नमस्कार मित्रांनो, HR Devrey YouTube channel आपले सर्वांचे स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमधून आपण असे काही जुगाड बघणार आहोत जेणेकरून तुम्हाला त्याचा योग्य फायदा मिळेल. तर मित्रांनो, आपल्याकडे हे जुगाड आहे युरिया टाकण्याचं मक्कासाठी आणि एकदम जबरदस्त बनवलेले आहे, आपल्या मित्राने बनवलेले आहे. कॅन घेतलेली आहे, कॅनला दोन होल करून दोन नळ्या घेतलेल्या आहे. नळ्या खाली केल्यानंतर बघू शकता मित्रांनो, एकदम व्यवस्थितरित्या खत टाकायचं काम चालतंय. वरतून ना पोंग्यामध्ये खत जात नाही. त्यानंतर व्यवस्थितरित्या आणि लवकरात लवकर दोन दोन वळीने खत टाकता येते. एकदम जबरदस्त जुगाड आहे मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर दुसरं एक जुगाड आहे. एक कॅन घेतलेली पिवळी, तिला एक होल केलेला आहे. त्यानंतर त्याला असं लिमिटेड खत जाईल असा होल त्याला करून सनी ते पण हातामध्ये पकडून सनी मस्त आपण सरकीला हो किंवा मकाला हो, अशा कोणत्याही पिकाला आपण खत टाकू शकतो जे न वागता. एकदम जबरदस्त जुगाड आहे. जुगाड जर आपल्याला आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या ह्या शेतकरी मित्रासाठी एक कमेंट जरूर करा आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ.